नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सण असो समारंभ असो, आपण काहीतरी गोड बनवत असतो, म्हणजेच गुलाबजाम बनवतो. परंतु ज्यावेळेस गुलाबजामचं पॉकेट संपलेलं असतं त्यावेळेस अशा पद्धतीने गुलाबजाम नक्की बनवा. चला रेसिपी पाहूया. येथे मी गॅस चालू केला आणि त्यावरती कढई ठेवलेली आहे. एक वाटी रवा टाकते कढईमध्ये. हा रवा दीडशे ग्रॅम आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी आपण ह्या रव्यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं व्यवस्थित शिजवून घेऊया. रवा पटकन पाणी आणि दूध ॲब्झॉर्ब करतो आणि पटकन गोळा तयार होतो. आता यामध्ये मी दूध पावडर टाकत आहे. दहा रुपयाचं जे पॉकेट असतं ते पॉकेट घेतलेलं आहे. या दूध पावडरमध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून त्यानंतर या रव्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं. अगदी दोनच मिनिटामध्ये दूध पावडर टाकल्यानंतर हे मिश्रणाचा गोळा छान तयार होतो. आता हे मिश्रण कढई सोडायला लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हे मिश्रण आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर दूध पावडर टाकायची नसेल तर तुम्ही दूध पावडर स्किपही करू शकता. आता हे मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडंसं कोमट करून घ्यायचं. अशा पद्धतीने ताटात पसरवून घेऊया आणि कोमट झालं की छान असं मळून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असं मिश्रण तयार होतं. ताटाला सुद्धा चिकटत नाही आणि एकदम मस्त गोळा तयार होतो. एकदम मऊ लुसलुशीत असं हे पिठात रव्याचं मिश्रण तयार होतं. हे मिश्रण आपण झाकून ठेवू आणि अगोदर पाक तयार करून घेऊया. येथे मी पातेलं ठेवलं आहे गॅसवर आणि दोन मोठे ग्लास भरून पाणी टाकून घेते आणि ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण साखर घेऊया. येथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजेच ही साखर तीनशे ग्रॅम आहे. आणि हे साखर वितळेपर्यंत छान असा पाक तयार करून घ्यायचा. यानंतर येथे अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड टाकल्यानंतर चांगलं उकळवून घ्यायचं, व्यवस्थित पाक करून घ्यायचा आणि गॅस बंद करून त्यामध्ये बदामचे काप टाकलेले आहे. आता हा पाक कोमट होण्यासाठी ठेवायचा. गुलाबजाम बनवून घेऊया. बघा एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्याचे गुलाबजाम बनवायचे. एकदम मस्त असे मऊ लुसलुशीत पीठ तयार झाल्यामुळे गुलाबजामसुद्धा छान गोल येत आहेत आणि मस्त असे गुलाबजाम आपण तयार करून घेऊया. येथे मी सर्व गुलाबजाम तयार करून घेत आहे. या पद्धतीने गुलाबजाम खूपच छान होतात. एक वाटी रव्यामध्ये म्हणजेच दीडशे ग्रॅम रव्यामध्ये पन्नास गुलाबजाम तयार होतात. एकदम छान मोठे मोठे गुलाबजाम केलेले आहेत. आता आपण हे गुलाबजाम तळून घेऊया. कढईमध्ये तेल टाकून सर्वप्रथम एकदम कडक गरम करून घ्यायचं. नंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये हे गुलाबजाम सोडायचे. लो टू मीडियम फ्लेमवर हे गुलाबजाम आपण तळणार आहोत. एकाच वेळेस जर तुम्ही गॅस मोठा केला तर गुलाबजाम वरती लवकर तळले जातात आणि आतमध्ये जसेच्या तसे राहतात. त्यामुळे गॅस हा कमी जास्त प्रमाणात ठेवून एकदम छान सोनेरी रंगावर अगोदर तळून घ्यायचे आणि नंतर सारखं हे गुलाबजाम हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूने कलर खूप छान येतो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने गुलाबजाम तळून घ्यायचे आणि मस्त असा ब्राऊन रंग येईपर्यंत हे गुलाबजाम आपण तळणार आहोत. येथे बघू शकता तुम्ही एकदम मस्त असे आपले गुलाबजाम तळले जात आहेत आणि शेवटी गुलाबजामला एकदम मस्त कलर आलेला आहे. आता हे गुलाबजाम आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कमी गॅसवर गुलाबजाम तळल्यामुळे त्याला सारख्या बाजूने सारखा रंग आलेला आहे. येथे पाकसुद्धा कोमट झालेला आहे. कोमट पाकामध्येच आपण हे गुलाबजाम टाकणार आहोत. येथे मी सर्व गुलाबजाम या पाकामध्ये टाकून घेते. पातेल्यामध्ये पाक आहे. तुम्ही जर मोठ्या भांड्यामध्ये पाक, पसरट भांड्यामध्ये पाक टाकायचा म्हणजे सर्व गुलाबजाम सारखे भिजवले जातात. येथे मी हे गुलाबजाम मिक्स करून घेते पाकामध्ये आणि नंतर पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे हे गुलाबजाम पाक छान ॲब्झॉर्ब करतात आणि गुलाबजाम हे रसरशीत आणि मऊ लुसलुशीत तयार होतात. बघा आपले गुलाबजाम किती छान तयार झालेत. आता मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. एकदम मस्त असे रव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता येथे गार्निशिंगसाठी मी बदामचे काप टाकत आहे. आता तुम्हाला एक गुलाबजाम मी तोडून दाखवते. एकदम मऊ आणि रसरशीत गुलाबजाम तयार होतात. एक गुलाबजाम रसरशीत झाल्यामुळे पटकन कट होतो, तुम्ही बघू शकता. आणि याच पद्धतीने रव्याचे गुलाबजाम बनवा आणि गुलाबजामची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.